हाय, मी नीलम. 42 वर्ष कोमात, मुरलीधर देसाई यातील जीवनाचं मूल्य ही कथा ऐकूया. परमेश्वराने आपल्याला मौल्यवान जीवनाची माहिती करून देण्याची सद्बुद्धी द्यावी. मौल्यवान हिऱ्यासारखं आपलं जीवन किती मौल्यवान आहे ते समजवावं. फार वर्षापूर्वी एक हिऱ्याचा व्यापारी होता. त्याला हिऱ्याची पारखी समजले जात असे. महाभयानक आजारामुळे अल्पशा आयुष्यात त्याला मृत्यूने घेरले. त्याच्या पाठीमागे त्याची पत्नी व एक लहान मुलगा होता. त्याच्या पत्नीने सर्व मौल्यवान दगड जपून ठेवले होते. मुलगा मोठा झाला. त्याच्या आईने त्याला, तुझ्या वडिलांनी हे मौल्यवान दगड म्हणजे हिरे ठेवले आहेत. मुलाला सुद्धा हिऱ्याबद्दल काही ज्ञान नव्हते. तू हे बाजारात घेऊन जा व त्याची किंमत करून आण, आईने मुलाला सांगितले. तुला हे मौल्यवान दगड बाजारात घेऊन जाऊन त्याची किंमत करून आणायचे, विकायचे नाहीत. मुलगा मौल्यवान हिरे घेऊन निघाला. त्याला एक भाजी विकणारी महिला भेटली. बाई, या दगडाच्या बदल्यात मला काय देशील म्हणून त्याने विचारले. भाजीवाली म्हणाली, मी जास्तीत जास्त 2 गाजरं देईन. हे दगड मला वजनात वापरायला उपयोगी पडतील, तेव्हा देऊन टाक. मुलगा तेथून सरळ पुढे चालू लागला. मुलगा पुढे दुकानात दुकानदाराजवळ गेला. त्याला ते मौल्यवान हिरे दगड दाखवले. दुकानदाराला याची किंमत काय होईल म्हणून विचारले. दुकानदार म्हणाला, तुला 500 रुपये देतो, मला देऊन टाक, नाहीतर निघून जा. मुलगा तसाच पुढे दुकानदाराला दगड न देता पुढे चौकशीसाठी गेला. मुलगा पुढे तसाच एका सोनाराच्या दुकानात गेला. सोनाराने 20,000 रुपये देतो, मला देऊन टाक म्हणाला. मुलगा तसाच पुढे एका मोठ्या सोनाराच्या प्रतिष्ठित पेढीवर गेला. त्या सोनार व्यापाऱ्याने त्या मौल्यवान दगड्याच्या म्हणजे हिऱ्याच्या बदलात 1 लाख रुपये देण्याचा प्रस्ताव ठेवला. आता मुलाच्या लक्षात आले, मौल्यवान दगड म्हणजे हिरा याची किंमत फार आहे. तो शहरातील हिरे जाणकार व्यापाऱ्याकडे गेला. व्यापाऱ्याला म्हणाला, आपण कृपया या मौल्यवान पत्थर हिऱ्याची किंमत करा. आपण कष्ट घेऊन याची किंमत सांगा. जाणकार हिरे पारखी व्यापाऱ्याने तो मौल्यवान हिरा पारखला. त्याची पारख केल्यानंतर त्याने हा हिरा करोडो रुपयाला सुद्धा मिळणार नाही असे सांगितले.
जर गंभीरपूर्वक विचार केला तर आपले मानवी जीवन केवढे मौल्यवान आहे ते कळेल, पण कुणी विचारच करीत नाही. आपल्या जीवनाची किंमत माणसाला समजलेली नाही. आपले जीवन हलके फुलके तुच्छ समजून त्याची किंमत मातीमोल समजून कदर करतात. आपण ईश्वराने दिलेल्या मौल्यवान जीवनाचं सद्बुद्धीपूर्वक हिऱ्याप्रमाणे वापर करून उपयोग करून घेऊया. आजचा विचार. बासरीला भोक असताना सुद्धा चांगले सुरसंगीत निघू शकतात, तसे जीवनाला कष्टाची भोके असताना सुद्धा त्याला मधुर परिश्रमाने, कष्टाने, इच्छेने चांगले बनवले जाऊ शकते.